नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे तुम्ही? मस्त मजेत आहात ना? तर आजचा आपला व्लॉग शॉपिंगवाला आहे. तर तुम्हा सगळ्यांना शॉपिंग करायला आवडत असेलच. तर आज आपण शॉपिंग करायला जाणार आहोत सावीची. हा व्हिडिओ जुना आहे, सावीचे जे बर्थडे गिफ्ट्स घेतले होते सावीला त्यातला आहे, जे आउटफिट्स घेतले होते त्यातला आहे. तर चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर कामावरून निघून मी चालली आहे शॉपिंगला. आमच्या अहोंना सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही पण या, आपण सावीची शॉपिंग एकत्र करूया म्हणून. तर ट्रेनची वाट बघत मी थांबलेली आहे. ट्रेन आत्ता येईल नंतर येईल, पण मी जरा लवकरच आलेली आहे प्लॅटफॉर्मला, त्यामुळे ट्रेनची वाट बघणं बंधनकारक आहे. अंधेरी, गोरेगाव ह्यासारख्या ट्रेन बोरिवली ट्रेनच्या आधी असतात, त्यामुळे बोरिवलीला काही थांबावं लागतं. तर अंधेरी आणि गोरेगावशी काही आपला तितका संबंध नाही, कारण की आपल्याला जायचं असतं पुढे. तर ही लागलेली आहे अंधेरी. अंधेरी काही अजून आलेली नाही आहे. अंधेरी येईल त्यानंतर मग 4:59ची बोरिवली येते. ही प्लॅटफॉर्म नंबर 2वर जाते आणि त्या हिशोबाने आम्ही निघालो आहोत. तर मी इथून निघाली आहे आणि आमचे अहो तिथून निघणार आहे. तर ट्रेनचं इंडिकेटर बघा कसं दिसतंय, फोटो पण धड काढता येत नाहीये. चला एकदाची बोरिवली लावली त्यांनी. तिथे 5 मिनिटं दाखवत आहेत. अरे ट्रेन आली, 5 मिनिटं दाखवतात आणि चला आता जाऊया बोरिवली स्टेशनला. अवतार बराच खराब आहे पण ठीक आहे, चेहऱ्यावर स्माईल आहे त्यामुळे चालतंय. डुलत डुलत आपण चाललोय बोरिवलीला शॉपिंग करायला. तर एखाद दोन फोटो काढलेले आहेत, तिथला हा छान आलेला आहे, सो मी हा तुमच्यासोबत शेअर करते. आता येईल बोरिवली स्टेशन. नखं वाढलेली आहेत आणि ती त्यात अंगठी इतकी शोभून दिसते की मला ती बघवण्याची राहत नाहीये. चला आता बोरिवली स्टेशनला उतरले मी, तर तिथून शेअर रिक्षासाठी लाईनीत उभं राहावं लागेल. जाता जाता इथे तिथे न्याहाळत असताना काही अशा गोष्टी दिसतात, फेरीवाले दिसतात, त्यांच्याकडे पाहत राहायला लागतं, कारण की ते काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी विकत असतात. तर ही गर्दी काही संपत नाहीये. अरे हे काय आहे? एनव्हलप्स. जाऊ दे, आत्ता नको आहेत मला. वाट काढत काढत मी निघाली आहे शेअर रिक्षाच्या लाईनमध्ये. शेअर रिक्षामध्ये बसली आहे खरी, पण शेअर रिक्षा काही सुरू होईना. अरे राख्या, रक्षाबंधन आलं बरं. चला निघाली एकदाची रिक्षा. वाट बघून बघून शेवटी कंटाळून मी, पण काय करणार, नेहमीच वाट बघायला लागते बरं मला, कारण की मी वेळेत येते आणि आमचे अहो थोडे उशिराच होतात. मग बर्गर किंगच्या ते वाट बघून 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 शेवटी मेट्रोच्या इथे तिथे न्याहाळत, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बघत बघत असं सगळं माझं चाललेलं. कंटाळले बाबा बघून.
कोण येईनात, कोण येईनात, काय करणार? त्यात हे चेन तुटली, काय बोलायचं, मूडच गेला सगळा. अरे कोणतरी येताना दिसतंय बरं ओळखीचं. ओळखीचं आहे का ते? ओळखीचं आहे की प्रेमाचा माणूस आहे? अरे हे तर आपलं प्रेमाचं माणूस आहे. चला तर मग आता जाऊयात शॉपिंग करायला. रिक्षा पकडली आणि गेलो आमच्या मित्राच्या स्टॉलवर. पहिले खादाड काम करायचं आणि मग शॉपिंगला सुरुवात करायची असं ठरलं. शॉपिंग मॉलच्या समोरच त्याचा स्टॉल असतो. सो आम्ही टेस्टी बॉक्स या स्टॉलवर खाऊ खाल्ला. खाऊ खाल्ला म्हणजे काय, मोमोज खाल्ले, मी व्हेज खाल्ले आणि त्याने नॉनव्हेज. तर असं करून झालं की मग आम्ही शॉपिंगला सुरुवात केली. झुडिओमध्ये गेली, कारण की आमच्या सावी बाळाला लागतं झुडिओ. आम्ही बाबा कपडे झुडिओमधूनच घेतो.
हा, हे छान आहे.
असं करत करत आम्ही शॉपिंगला सुरुवात केलेली आहे. त्याला हे आवडलेलं आहे, मला सुद्धा हे आवडलंय. तर बघूया आम्ही काय फायनल करतो. हे पण एक छान आहे बरं. असं करत करत मी बऱ्याच गोष्टी चूज केल्या, पण हे काही मनात भरलंच. कपडा छान आहे, मटेरियल पण सॉफ्ट आहे एकदम, सावी बाळाला त्रास होणार नाहीये. मग हे ह्याला पण थोडा व्हिडिओमध्ये भाव दिला, हा घेऊ तर तो घेऊ. सिलेक्शन थोडं कन्फ्युजिंग आहे, पण बघा काहीतरी एक तर घ्यावंच लागणार आहे आणि सावी बाळाला आवडलं सुद्धा पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, बघूया आता. अख्खा झुडिओ फिरून झाला पण काही आपल्याला मनासारखं भेटत नाही. अरे स्वतःची शॉपिंग करायला कुठे सुरुवात केली हिने? सावीच्या शॉपिंगला आलोय की हिच्या शॉपिंगला आलोय? झाली बाबा एकदाची शॉपिंग. नाक मोडत. एवढी लाईन बघून तर बाई मी स्वतः थांबले नसते, पण स्वतःची शॉपिंग नाही आहे, आमच्या सावी बाळाची शॉपिंग आहे, म्हणून एवढ्या वेटिंग रूम थांबत थांबत अर्धा पाऊण तास माझा ह्यातच गेला. पण सावीला झुडिओ आवडतो आणि झुडिओमधून शॉपिंग तर केलीच पाहिजे आणि काही गोष्टी झुडिओच्या चांगल्या असतात. आता हे शॉपिंगचं सिलेक्शन करून मग टी शर्ट स्वतःला एक घेतलंय आणि सावीसाठी 2 ड्रेसेस घेतलेले आहेत. बघूया सावी बाळाला आवडतात का काय. ही शॉपिंग बॅग घेऊन मी निघालेली आहे एक्झिट पॉईंटला. तर शॉपिंग बॅग तर घेतलीच पाहिजे. शॉपिंग बॅग घेतल्याशिवाय शॉपिंग केलेली करणार कशी? कंटाळा आला बाबा एकदाचा. तोंड बघा माझं कसं.
अशी उभी राहिलस.
अरे हे काय, हे कुठल्या स्टोअरला आपण बाहेर पडतोय?
या बाजूला वळ वळ वळ.
नक्की बाहेरच पडणार आहोत की अजून स्टोअरमध्ये शिरणार आहोत, काहीच कळत नाहीये.
समोर बघ ना. हा, एवढं समोर बघ.
नाही नाही, आता पक्का बाहेर पडणार आहोत आपण.
तू रॅन्डमच राहा.
उतरतोय खाली. चला, झाली बाबा एकदाची शॉपिंग झुडिओमधून. सावी किती शॉपिंग. आमच्या इथे हे झुडिओ आहे, जवळच आहे. आम्ही झुडिओला गेलो होतो. तो सावीला झुडिओ आवडतो म्हणून आम्ही झुडिओमध्ये गेलेलो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग नक्की कळवा. आणि केलं तर पोटपूजा नको का? पोटपूजा करायला आम्ही गेलो गोविंदाजमध्ये, जे गोराई खाडीजवळच आहे. तिथली पावभाजी फार छान असते म्हणून ती आम्ही खाल्ली. त्याच्या आधी थोडं सेल्फी क्लिक केलेले आहेत. आणि चला, ही बघा माझी ऑर्डर आलेली आहे. मला जास्त काही खायची इच्छा नव्हती, सो मी हे मागवलं आणि आमच्या अहोंनी पावभाजी मागवली. त्यात थोडंसं ताव मी मारलेलं आहे खरं तर. ते बघा, गोविंदाज व्हेज स्ट्रीट, तुम्ही नक्की विजिट करू शकता. अफोर्डेबल प्राइजेस आहे आणि छान टेस्टी असतं. चला, आता झालेला आहे, दिवस संपलेला आहे, जाऊया आता घरी. असं करत करत मी 10 वाजता घरी पोचलेली आहे. आजचा ब्लॉग इथंच संपवते. Thank you.